देणार?
तू बोलू नको, मी त्यांना विचारू राहिलो.
नाही देणार, जाऊ दे, जा तुम्ही आता आम्हाला नाही.
नाही देणार का?
ते लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी इथे इथे सगळे लाभार्थी आहे उद्या.
का देत नाही तुम्ही? का का देत नाही? असा अधिकार आहे का? कोण? काय अडचण आहे?
एक माणूस कधी साऱ्या गावाचे टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही सगळ्यांचे.
काय लोकशाही हो,
साऱ्या गावाचं म्हणजे मी काय खोटी घेतली का सारी?
नाही मग तुम्ही.
काहीच
फायली भरू राहील ना,
हा,
खटका लागलेला माणसाच्या डोक्यात.
जे फायली भरू राहील ना त्याला अक्कल नाही मग
मग
नियम सोडून कसं काम करणार?
पाठीमागाच्या.
त्याला त्याला माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं याला?
नियम सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
अहो तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे सगळ्यांच्या फायली भरून
आणि आम्ही
अरे मी काय साऱ्या गावाचं लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे येईल, मी त्यांचं काम करीन.
तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे, तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. चार पाच कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुऱ्या मारायला लागले हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून चार लाख रुपयासाठी दहा हजार जरी घेतले असते तर दहा लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण एक लाख दहा हजार रुपये तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागचे आठशे रुपये भरले ते सापडून राहिले. भाऊ कुठे गेले? आठशे नाही, कमीत कमी साडेचार लाख रुपये, साडेतीन लाख रुपये तिथं, दीड एक लाख रुपये पाडळीला, आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून हजार रुपये नऊशे रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाहीये पावतीत, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं लाकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता करायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणारा त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही.
करता.
ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी आठशे रुपये दिले, बाकीचे बावीसशे क्लिअर करा तुम्ही, मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ द्या, आपल्याला काय मागायचं संसार थोडायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदास भांदास शेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपड आहे. इथं यायचा, तीनशे तीन हजार रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भामदास शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे तीन चार फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या?
काय विचारलं शिवनी, तुम्ही याच्यावर सही कस काय केली म्हणे, तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही, मग तुम्ही जास्त पाच एकर पेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे, तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की म्हणलं सर मी फाईल ठीक आहे सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे.
पुढे पुढे म्हणजे खाली बा खाली खाली.
बर.
मी चुकीचं काम कसं करू आता? उद्या जर ह्या फायली तुमच्या झाल्या नाही, तीन तीन हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडं व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय, आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, गुंतणार कोण?
काय काय
मीच. मग हे कामं करत असताना तीन हजार रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही?
देत होतो.
मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना, म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं बागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे आणि तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, चार पाच कोणी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागल्या हातात हे, यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? चांगले इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या आठशे रुपयाची पावती सापडा वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढा बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. एक शंभर कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, इकडे एकाकडनं पाचशे पाचशे हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होतील ते.
ते गेलं आता खाऊन मार्गी लावा आता.
त्याला तुम्ही गावात आणा एकदा एकदा गावात घेऊन या तुम्ही त्याला.
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे का?
हा पैसा नाही नाही नाही
बाकी काही पाहिजे.
तुम्ही मॅडम, तुमच्या त्याला फक्त गावात आणा, मी कोणतं कुठं कॉन्टॅक्ट तुम्ही म्हणता गावात घेऊन या त्याला.
नाही मॅडम, हे अत्याचार आहे, हा हा अत्याचार आहे. आठशे रुपये काय चोरी करून आणले का त्या माणसानं? चहा विकतं ते माणूस एक एक रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, मला एकच नागरिकांना माझी एकच विनंती आहे.
शासन तुम्हाला हे आठशे रुपये देणार, हे आठशे रुपये शासन तुम्हाला देणार.
हो सरपंच, मला काय म्हणायचं, फक्त त्याला गावात आणा तुम्ही, मी कॉन्टॅक्ट त्याला काय करणार
ऐका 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 ना दादा,
मॅडमला बोलून घ्या
त्याला.
ऐका ऐका, नागरिकांना एकच विनंती माझी, ऐकून घ्या.
ना. बावीसशे रुपयाची पावती
मी.
यांना लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी पाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं सांगू का? यांचं पैसे घेतलेले, ह्या भाऊने दहा हजार ऑफिस घेतले, घेतले नाही का दहा हजार ऑफिस? किती जणांनी दहा दहा हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं तीन हजार रुपये, तीन हजारामध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना टॅ दोन लाख रुपये निधी भेटतो, ते दोन लाख रुपये टाकून याच्यात एक लाख रुपये टाकून तीन लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, एक रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय? यांना कळायला नको या गोष्टी?
नाही, घ्या ना, तीन तीन हजार रुपये घ्या ना.
यांना काय अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर बोट केला नाही तरी हे विरोध करताय. गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर बोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलायला लागले. आणि आज इथे येऊन तीन चार लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कर. कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी, तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
तयार आहे. अहो ते बाकीचं नाही सांगायचं, मी टॅक्स भरायला तयार आहे.
काय बाकी सांगू नका. हे हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकीचं मी मी त्या अहो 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 मी असं लोकप्रतिनिधी पाहिलं पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला.
तीन हजार घेता, तीन हजार घेतो, कोणी पण लोकप्रतिनिधी होतो. हा हो हो हो
असा माणूस बघायला लायकी लागते. फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
मी तयार आहे, काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल तर कसं काय करायचं म्हणजे
ते त्या त्यांच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज तुमचं थोडं चुकू राहिलं.
कसं?
त्याला पहिले दोन विहिरी भेटेले, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे हे यांनी घ्यायचे ना भाऊ, हो दादा,
यायचं ना.
अरे आम्ही त्याची पन्नास घेऊ, आम्ही त्याची पन्नास घेऊ, तो काय पोट दुखता?
तीस तीस घ्यायचे. पाच गरिबांना पैसा द्या.
मग हे सही शिक्के ते फक्त, बाकी नको सांगू.
भेटत नाही सही
हा
हे बा इथे सगळे लाभार्थी आलेले आहेत का नाही?
शिक्के काय जागीरदार आहे का?
सगळे लाभार्थी
मुख्यमंत्री लागून चालले काय?
हो तुम्ही काय करता? मुख्यमंत्री झाला का लाभार्थी आलेले तर?
आहेच, अरे आहेच आम्ही,
हो आहेच ना मग.
तुम्ही मुख्यमंत्री का?
मग आहेच आम्ही.
आहे का? आहे का?
मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला.
त्याला काय अडचण आहे काही जमीन
इथं गरिबाला लाभ देतोय, आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही. मुख्यमंत्री आहे का म्हणे? एवढ्या हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा.
लाभार्थी घेऊन या
हा नाही, तुम्ही देऊ शकत नाही का?
मुख्यमंत्री का म्हणे? हे नालायक आहे का?
लेटर काढावं लिहून द्या मला.
हे लोक नालायक आहे?
पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे. हा व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचा. या गावचे सरपंच आहेत मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी कशा पद्धतीनं लढत असतात, भांडत असतात आणि गावचा विकास करत असतात हे आपण अनेक वेळा त्यांच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेला आहे. पण मात्र हा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ स्वतः मंगेश साबळे यांनी पोस्ट केलेला आहे. पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे असं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांची गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी तळमळ आहे, ती तळमळ नेमकी काय आहे, कशा पद्धतीची आहे, ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. आता मंगेश साबळे यांनी हा व्हिडिओ शेअर करत त्याबरोबर काही गोष्टीसुद्धा लिहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते लिहितात की गावामध्ये बदल घडवायचा असेल, गावचा विकास करायचा असेल तर बरेच विरोध होतात. त्यापैकी ज्यांना जनतेने निवडणुकीत पाडले त्यांच्या पोटात तर पोटसूळ उठतो, परंतु तसा विरोध करता येत नाही. म्हणून शासकीय विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांकडून तीस तीस हजार रुपये घेऊन नियमात न बसणारे काम एका व्यक्तीनं पूर्ण करण्याचा चंगच बांधलेला आहे. सर्व गावकऱ्यांच्या सहमतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की जो कोणी शासकीय लाभासाठी वंचित आहे, ज्यांना कोणाला आजपर्यंत लाभ मिळाले नाही, अशा लोकांना प्राधान्य देण्यात यावं व टॅक्स कंपल्सरी करण्यात यावा. परंतु नेत्यांचे काही पिल्लू गावात पण असतात, नियमबाह्य काम करणार नाही म्हटल्यावर त्यांनी एवढा बाजार उठवला जणू काय त्यांच्या पोटावर आता पायच पडला. परंतु नाही भाऊ, योग्य ग्रामसेवक आणि योग्य सरपंच असेल तर योग्य लोकांनाच न्याय मिळेल, गरजू लोकांनाच न्याय मिळेल, हे आज पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलंय. तर फक्त गावातील नागरिक सोडून सर्व नागरिकांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल आपले आभार. आपल्याकडून अशीच कामं करण्याची ऊर्जा मिळत राहो आणि आमच्या हातून अशीच भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक कामं नेहमीप्रमाणे गरजू लोकांपर्यंत होत राहो, असंच मंगेश साबळे यांनी या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. मंगेश साबळे हे नेहमी गावच्या विकासासाठी, गावच्या पाणी प्रश्नासाठी वेळोवेळी आंदोलनं करत असतात, उपोषणं करत असतात आणि सरकारला प्रश्न विचारण्याचं काम देखील करतात. मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं आतापर्यंत गावकऱ्यांना बराच फायदा झालेला आहे आणि गावचा विकास कशा पद्धतीनं होऊ शकतो हे सुद्धा मंगेश साबळे यांनी दाखवून दिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतात, उपोषणं करतात, कधी टाकीवर चढतात, कधी पाण्यात बसतात, कधी नाल्यात बसतात, कधी भीक मागो आंदोलन करतात, तर कधी टावरवर चढून आंदोलन करतात, कधी गाडी जाळतात, अशा वेगवेगळ्या आंदोलनामुळं मंगेश साबळे व्हायरल होतात. म्हणून मंगेश साबळेंना काही जण स्टंटबाज म्हणतात, तर काही जण विकास पुरुष म्हणतात. गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केल्यामुळं आजही त्यांचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यासह महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आहे आणि मंगेश साबळेसारखा सरपंच झाला पाहिजे असं सुद्धा म्हणलं जातं. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ मंगेश साबळे यांनी शेअर केलाय, त्यांच्या ग्रामसभेमध्ये जे काही झालंय असंच तुमच्या ग्रामसभेमध्ये होतं का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.